वनरक्षक भरती करणाऱ्या सर्व मित्रांना नमस्कार. नागपूर वनवृत्ताच्या वनरक्षक भरतीचा जो रनिंगचा ट्रॅक आहे तो इथून स्टार्ट होते आणि हे आपण पाहू शकता, हा स्टार्टिंग पॉईंट दिसते आणि या ठिकाणी टेंट लावला जातो या ठिकाणी. आणि हा पहा, हा स्टार्ट पॉईंट 0 किमी स्टार्ट दिसत आहे. इथून मागचे जेवढ्या वनरक्षक भरती झाल्या त्यांच्या सगळ्यांचा स्टार्टिंग पॉईंट इथूनच आहे. आता आपण 5 किलोमीटर पाहणार आहोत. तर गाडीवर पण अंतर लावलेलं आहे, पाहून घेऊया. आपलं सर्वांना दिसत असेल 37,642 आणि समोर 0 दिसत आहे. यानंतर बघूया आपण 5 किलोमीटर जाऊया. करा. ब्लर. रस्ता बघू शकता आपण, रस्ता थोडासा लहान लहान खडे आहेत रस्त्यावरती. मित्रांनो, आपण पाहू शकतो या ठिकाणी 500 मीटर झालेलं आहे.
आणि मित्रांनो, आपण पाहू शकतो का आपल्या गाडीवरती सुद्धा 5 दाखवत आहे. चला पुढं पाहूया. मित्रांनो, हे जे आता ॲरो दाखवले, हे ॲरो याच्या अगोदर झालेल्या वनरक्षक भरत्यांच्या ज्या ज्यावेळी भरती झाली, पंपाची रनिंग झाली, RF1ची रनिंग झाली, त्यावेळेस मारलेले ॲरो येते याच्या अगोदरचे, त्यावेळी लिहिलेले हे सगळे माप आहेत. 1 किलोमीटर थांबा. हा पहा मित्रांनो, इथं 1 किलोमीटर ट्रॅक पूर्ण झालेला आहे आणि आपण गाडीवर पण पाहू शकतो, हे पहा 43.0 आलेला आहे. थोडीशी पुढे घ्या. मित्रांनो, हे 1.5 किलोमीटर झालेलं आहे आणि आपण गाडीवर जर पाहिलं तर बरोबर बघा हे 43.5 असं आलेलं आहे.
मित्रांनो, हे पहा, इथं 2 किलोमीटर झालेलं आहे. आणि गाडीवर जर पाहिलं तर हे पाहू शकता 44.0 झालेलं आहे. आपण 42 पासून स्टार्ट केली होती, 44 दिसत आहे. चला, इथून टर्न आहे. थोडंसं जवळ किती झालं? अडीच झालं. हे पहा मित्रांनो, इथं 2.5 किलोमीटर झालेलं आहे, 2.5 किलोमीटर. आणि गाडीवरती पहा 44.5 दिसत आहे. मित्रांनो, जर कोणाला असं वाटत असेल की हे याच्यामध्ये दिसत असताना समोर आणि मागून दिसत आहे, ते 2.5 किलोमीटर आणि उलटं 10 दिसत आहे, तर हे 25 किलोमीटरचं ग्राउंड पण याच ग्राउंडवर होतं. आणि ज्यावेळी 25 किलोमीटर होतं त्यावेळी याच रस्त्यावरती दोनदा फिरायचं, दोनदा जाऊन यायचं असतं, तर त्यामुळं 12.5 किलोमीटरच्या हिशोबानं हे अंतर आहे. हे पहा मित्रांनो, इथं एक टी पॉईंट आहे आणि याच्या अगोदरची जी भरती झाली होती तेव्हा इकडं गेले होते, या बाजूला इकडनं आले, आता जसं आलो तसं, आणि इथून टर्न मारून इकडं गेले होते. परंतु याच्या अगोदरचे जे भरते आता लास्ट टाईम जे झालं फिजिकल अनुकंपाचं वगैरे, ते इकडं असं इकडं गेले होते सरळ. तर आपण सरळ जाऊया कारण मार्किंग सरळ केलेली आहे. 3 किलोमीटर झालं मित्रांनो, 3 किलोमीटर क्रॉस झालेलं आहे. आपण थोडंसं पुढं आलो तरी पण गाडीवरती पाहून घेऊया. हे घ्या, 45 0 थोडंसं वर सरकलाय, तरी आपण आता पुढं जाऊया.
5 3.5 झालं ना मित्रांनो, 3.5 किलोमीटर आपण क्रॉस केलेलं आहे. 0 1. हे तर नव्हतं ना. हे पहा मित्रांनो, इथं 4 किलोमीटर झालेलं आहे. घ्या थोडं. हे पहा, 4 किलोमीटर झालेलं आहे इथं. आणि गाडीमध्ये पण बघून घ्या, दिसत आहे 46 एक. आणि इथं ॲरो पण दिलेला आहे.
4.5 जवळ उभं करा. हे पहा मित्रांनो, 4.5 किलोमीटर झालेलं आहे आणि गाडीमध्ये पण आहे, हे पाहू शकता. मित्रांनो, हे डबल दिसतंय, याचं कारण असं आहे की वेगवेगळ्या भरत्या सदस्यित होत राहतात, त्यामुळं कधी कधी डबल मोजण्यामध्ये मागं पुढं ते एरर येऊ शकतो तिथं 10, 5, 5 किलोमीटरचा. थोडं समोरच. आणि मित्रांनो, हे पहा, हा 5 किलोमीटरचा फिनिश पॉईंट आलेला आहे. हा फिनिश पॉईंट आहे आणि आपण गाडीमध्ये पाहूया. गाडीमध्ये सुद्धा हे पहा, 47.0 थोडासा वर गेलेला आहे, परंतु गाडी वाकडी तिकडी चालवण्यामध्ये तेवढं होऊ शकते. आणि या ठिकाणी हा फिनिश पॉईंट 5 किलोमीटरचा बघून घ्या, हा या रस्त्यानं फिनिश होत आहे. महाराष्ट्रातल्या वनरक्षक भरती करणाऱ्या तमाम सर्व मित्रांना मी सुदर्शन ठोंबरे आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण चांगलं फिजिकल कराल आणि वन विभागामध्ये सेवेमध्ये दाखल व्हाल अशी सदिच्छा व्यक्त करतो.